Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पूर्णा नदीकाठच्या सासखेडा येथील पहिल्या वाळू विक्री डेपोचा शुभारंभ मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते संपन्न झाला. या वाळू विक्री डेपोमुळे सर्वसामान्यांना स्वस्तात वाळू उपलब्ध होणार आहे.
मंठा तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या सासखेडा, टाकळखोपा, तळणी या ठिकाणी वाळू विक्री डेपो सुरू होणार असून यापैकी सासखेड्यातील पहिल्या वाळू विक्री डेपोचा शुभारंभ शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तलाठी नितीन चिंचोले, राजाभाऊ तांबे, राहुल दिघे, बंडू नाना बेंद्रे, सरपंच अजय जाधव, लक्ष्मण जाधव, मुरलीधर देशपांडे, शिवाजी खंदारे, अर्चना राऊत, अमित तांबे, बंटी तांबे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सासखेडा तालुका मंठा येथील वाळू डेपोमुळे सर्वसामान्यांना स्वस्तात वाळू उपलब्ध होणार असून वाळू डेपो सुरू झाल्यामुळे वाळू चोरीला आळा बसणार आहे, असे प्रतिपादन मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी व्यक्त केले. पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन करून तळणी मार्गे लोणारकडे विना क्रमांक 2 ब्रास वाळू वाहतूक करणारा टिप्पर शिरपूर पाटीजवळ तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी पकडला असून या पथकात तळणी मंडळ अधिकारी भगवान घुगे, तलाठी नितीन चिंचोले, MP Salve यांचा समावेश होता. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.